नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता पहिलीच्या मराठी बालभारती पाठ्यपुस्तकातील पान क्रमांक चौतीसवरील चोपन्नवरील चित्रे बघ नावे सांग अक्षर शब्द जोडी जुळव. चला तर बघूया चला तर बघूया. भ भाकरी, औषध, भुंगा असे शब्द आपल्याला दिलेले आहेत. तर या ठिकाणी बघा कशी भची जोडी लावलेली आहे. या ठिकाणी भुंगा हे भ या ठिकाणी श आलेलं आहे अक्षर. अजून भ कुठे आहे? या ठिकाणी अशी जोडी लावायची आहे. औ औषध, औची जोडी या ठिकाणी आपल्याला लावलेली दिसत आहे. अजून औ कुठे आहे? औत या ठिकाणी आपल्याला अशी जोडी लावायची आहे. औत. भ भिंगरी. अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी जोडी लावायची आहे. अजून भोवरा या ठिकाणी आपण जोडी लावूया. भोवरा. अशा प्रकारे जोडी जुळवायची आहे. भ अक्षर लिहायला आपल्याला शिकायचं आहे. गिरीव, लिही व म्हण. भ असं यावर गिरवून आपल्याला लिहायला शिकायचं आहे. अशा प्रकारे भ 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 भ. औ औ हे अक्षर आपल्याला लिहायला शिकायचं आहे. औ.
अशा प्रकारे आपल्याला लिहायचं आहे. औ औ औ औ औ औ असं म्हणत म्हणत लिहायचं आहे. औ औ औ औ औ. चला पुढे बघूया. एक काना दोन मात्रे जोडून लिही, ऐक व म्हण. <clears throat> क कला एक काना दोन मात्रे कौ, म मला एक काना दोन मात्रे मौ, लौ असं आपल्याला <clears throat> या ठिकाणी काही अक्षर दिलेले आहेत, हे आपल्याला लिहायचं आहे. जसे की या ठिकाणी दिलेलं आहे म, मौ, घौ, रौ, बौ, नौ, सौ, पौ, तौ, च, चौ, ळ, ळौ, ह, हौ, झ, झौ, झौ, द, दौ, ड, डौ, व, वौ, ग, गौ, ध, धौ, य, यौ, फ, फौ, ज, जौ, श, शौ, न, णौ, ख, खौ, थ, थौ, भ, भौ. अशा प्रकारे हे शब्द लिहून पूर्ण करायचे आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.